तर ओम भाऊच्या तिथं कार्यक्रम होता त्या दिवशी पण आम्ही इथंच थांबलो होतो. मी तिकडं थांबलो होतो आणि वैष्णवी आणि सानू इकडं थांबली होती. हे माझ्या मावशीचं घर आहे.
तर इकडं शॉपिंग चालू आहे बाबा लग्नाची. सुदर्शनराव आज आमचे कस्टमर बनून आलेले आहेत. तो पाहतो क कसा आरडतो बघा शिवांश.
ए दादू. तर बघा मेकअपचं सगळं सामान पाहिजे, कुठं काय लावायचं सगळं माहिती आहे. हातात दिलं की सगळं लक्षात येतं तिच्या. चला हाय करा, हाय गुड मॉर्निंग मन बरं, गुड मॉर्निंग. काय घातलंय तू? टोपी टोपी. आपण कुठं आलोय? आपण कुठं आलोय? भूर. हा पिपीत. जेवण केलं का तू? गाणं म्हणते. तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आपण आलेलो आहे आज मावशीची इथं, आपल्याला जायचंय आज लग्नाला. इकडं माग आहे वैष्णवी, इकडं आहे
देवेनी बंद.
इकडं आहे ती देवेनी, माझी भाची आहे, तिला पण सोबत यायचंय. आणि इकडं आहे वैष्णवी. ए दीदी इकडे ये. वैष्णवी कुठं जायचंय आज आपल्याला?
देवपूरला लग्नासाठी.
नेवपूरला. हे आमची तयारी चालू आहे. आणि हे आहे तुम्ही म्हणला म्हणत असाल की आज कुठं थांबलाय, तर ओम भाऊच्या तिथं कार्यक्रम होता त्या दिवशी पण आम्ही इथंच थांबलो होतो. मी तिकडं थांबलो होतो आणि वैष्णवी आणि सानू इकडं थांबली होती. हे माझ्या मावशीचं घर आहे आणि माझी ताई पण आलेली आणि तिचे दोन मुलं. ए दादू, ए दादू, तिकडं माग त्यांचं जेवण चालू आहे. आज तुम्हाला मी माझी बहीण दाखवणार आहे आणि ती पण आता एक व्हिडिओ चालू करणार आहे, त्याच्यामुळं तिला पण सपोर्ट करा. आज आता बाकीचं सगळं आटपून घेणार आहे. सानवीला ड्रेस घ्यायचा आहे. ही बघा ही आहे. इकडे चल बाळा इकडे. तुझं नाव काय? नीट नीट सांग. काय गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे? कुठं जायचं आपल्याला आज? ए आरू, कुठं जायचं आपल्याला सांग ना आज. लग्नाला तुला पण यायचं? येस. हे बघा यो दाद्या. ए दाद्या इकडे, खाऊ नको ते, ते काढ तिच्या तोंडात. इकडे चल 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 चल. हा हे बघा दाद्या टकलू. हाय कर बरं बाळा, हाय. <laughs> ही बा चंपी आंघोळ केली नाही काही नाही. बापरे.
हाय करतीये. <laughs> भूर जायचं आपल्याला. कुठे जायचं? कुठे जायचं? गाडीत भूर. अरे बापरे, लग्नाला जायचं आत्याच्या, आत्याबाईच्या. कोणाच्या लग्नाला जायचं? इकडं बनवून सांग. आत्याबाईच्या भूर. बापरे. मेहंदी लावली की दाखव बरं बाळा तू कुठे. हे बघा मेहंदी लावली आणि लावते आणि लगेच पुसून टाकते. दाखव मेहंदी दाखव. <laughs> डबल काय लावायचं तुला? शॅम्पू, नेलपेंट लावायचं. कुठं लावायचं? कुठं? तुझ्या मम्मीकडे आहे का? आहे?
फोन आला.
हा.
आता ते स्वेटर घालावं लागल.
<laughs> तर बघा मेकअपचं सगळं सामान पाहिजे, कुठं काय लावायचं सगळं माहिती आहे. हातात दिलं की सगळं लक्षात येतं तिच्या, है ना? होटाला काय लावायचं? शॅम्पू. इथं होटाला शॅम्पू. अच्छा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं तयारी चालू आहे. सगळेजण इथं रात्रीच आम्ही कालच आलोय, कारण वैष्णवीचं पण काही सामान राहिलं होतं आणि त्याच्यामुळं आम्हाला कालच यावं लागलं इथं मुक्कामी.
बाबा काय म्हणतात?
आणि ताई पण येणार होती काल खामगाववरून, तिला पण भरपूर उशीर झाला, त्याच्यामुळं आपल्याला काल जाता नाही आलं. तर आज थोडी खरेदी करायची आहे, मला पण थोडी खरेदी करायची आहे आणि नंतर एक दोन तीन वाजेपर्यंत आपल्याला भूर जायचं. कुठे जायचं? हा हे बघा एवढे जण जाणार आहे एका गाडीत आणि यांच्या बॅगा पण एवढ्या मोठमोठे आहे, जसं काय तिकडे पंधरा दिवसासाठी राहायला जायचं आपल्याला, नाही का बाई? आईकडे जायचं? हात काढ, हात काढ तोंडातून, हात काढ. तर मी भेटतो लगेच तुम्हाला एका मिनिटात. आपल्याला आता लगेच आटपून खरेदी करायला जायचंय, लगेच भेटतो. चलो बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय.
तर इकडं शॉपिंग चालू आहे बाबा लग्नाची. सुदर्शनराव आज आमचे कस्टमर बनून आलेले आहेत. तो पहा तो क- कसा आडवतो बघा.
ए दादू,
शिवांश काय रे, काय कुठे जायचं तुला?
काय घ्यायचं तुला? काय घ्यायचं?
ड्रेस, पप्पाला ड्रेस.
नुसतं बात.
कप्पे. आरुषी काय घ्यायचं तुझ्या पप्पाला? कोणता ड्रेस घ्यायचा सांग बरं पटकन.
कोणता आवडला अरे तुला यातला? कोणता घेऊ?
हा घेऊ, हा घेऊ. हळदीसाठी घेऊ का हा? हा घेऊ का हळदीसाठी पप्पाला? हा.
व्यवस्थित व्यवस्थित उभा राहा ना.
ती लाज होती बाबा खूप. तर यांना तर लग्नाला जायचं आहे. लग्न कोणाला सांगितलं का तू?
हम्म.
सांगितलं? बरं, हे लग्नाला चाललेले आहेत, त्यासाठी त्यांना हळदीसाठी ड्रेस लागतोय. तर सुदर्शनला पण हळदीसाठी ड्रेस लागणार आहे, तर काय करावं ते समजत नाही कोणता ड्रेस द्यावा ना.
ए कृष्ण, टी शर्ट पण दाखव बरं आम्हाला फास्ट.
हम्म पाच तर दाखवा टी शर्ट त्यांना, आणि पैसे नगद लागतील मला.
कॅश चेक देऊन टाकू तुम्हाला, काय विषय नाही.
हो, आणि इकडे जेवण चालू आहे या पोराचं.
हा, डबल एक्सेल.
काय रे बाबा,
या जेवण करायला.
मेथीची भाजी आणि पोळ्या आणि बाप बाप बाप. रामभाऊ पण आहे इकडं. काय तयार कर, थंबनेल तयार करायला का?
थंबनेल चालू आहे आमचं तयार करणं.
थंबनेल तयार करायला दे
हे असं ह्या प्रकारचं असेल ना आपल्याकडे दोन
सुदर्शन थंबेल.
थंबेल फटाटे फटाट्यासारखाच आहे तो.
हा, माझीच अडचण व्हायली तुला आता.
हा म्हणतो काय?
सुदर्शन, पिवळ्या कलरचा कुर्ता आहे, दाखवू का तुला?
हा, दाखव बरं.
ओके. सो कृष्णा सर, खालून पिवळ्या कलरचा कुर्ता काढा बरं तो.
कोणतं घेऊ? मस्त
काढा लखनवी कुर्ता. काय साईज आहे बघा बरं. एक्सेल एक. हा, बेचाळीस येऊन जाईल.
टी शर्ट तुला याच्या ह्याच कलर.
घ्या तो खालचा पण घ्या एक. सर, हा ट्राय करून बघा एकदा.
डबल एक्सेल मध्ये आहे.
हा रे, एवढा तर छान आहे.
हा मग आहे हे तर तिकडे त्यांना येऊन जाईल भाऊजीला.
अय, बेचाळीस आहे.
ते ते
बेचाळीस लय मोठे
बेचाळीस येईल.
नाही घालणार ना.
त्यांच्यासाठी नाही.
अरे काही नसतंय. तो घे ना खालचा एक अजून आहे ना ते काय येल्लो. हा काढतो.
चाळीस अडोतीस आहे का?
किती आहे?
नको.
चौतीस त्याला येणार बी नाही.
चौतीस नाही येणार ना.
मग
चौतीस त्याच्या डायरेक्ट अर्धाच असेल.
हा डायरेक्ट तुझ्या शिवांशलाच येईल.
हम्म, हा हो.
<laughs>
हा आशातूनच घेतला मी लग्नासाठी.
हम्म
हा का?
तो कलर आहे तुझा नाही कपडे बिपडे.
टी शर्ट असं.
चला बोला पटकन, कोणता डन करायचा आहे? हा बेचाळीस ट्राय करून बघता का?
तर मित्रांनो, असं कन्फ्युजन होऊन जातंय बघा. ते
बेचाळीस ट्राय करतोस का?
लाइनिंग मध्ये नाही का रे दुसरे असे?
बेचाळीस आहे.
असे नाही पाहिजे ते दुसरे.
ते कृष्णा, ते दाखव एक लाईनिंगचा. हे बघ, हे पण चांगलं आहे. हे पण आहे.
यातला एखादा ट्राय करता का तुम्ही सांगा.
बस झालं पांढरं.
चला, हे बेचाळीस ट्राय करून बघू, कारण बेचाळीस हे ओम भाऊची साईज आहे.
चला करा बरं पटकन.
बघू आता.
ओम भाऊला बेचाळीस चौवेचाळीस पर्यंत जातो कधी कधी.
अरे, तुम्ही जिम बंद केली म्हणूनच.
<laughs> हा टाइम टाइम कोणाला आहे बघ आता. ह्या सोमवारपासून जायचं होतं, वीस तारखेला लग्न आलंय आता, अठरा तारखेला चाललाय तो, तीन दिवस तिकडच. तुला काय पाहिजे का बाई? तुला कोणता ड्रेस घेतलाय?
मला घागरा.
घागरा घेतलाय? बापरे, कोणत्या कलरचा घेतला?
पिंक कलरचा.
पिंक. वाव.
काय काय घेतलं पिंक कलरचं त्याच्यावर?
पिंक.
सगळं मॅच.
हम्म तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही काय करा, आरुषीसाठी एक रेड कलरचा हर्ट पाठवा. काय आरुषी, हाय कर एकदा. हाय. कोणत्या स्टँडर्डला आहे तू?
सरळ उभं राहा ना.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
शाळेत कोणत्या जाईल?
शाळेत कोणत्या जाती तू?
अंगणवाडी.
अंगणवाडीत.
त्यांच्याकडे बघून कर ना.
अंगणवाडी.
ही सहा वर्षाची नाही झाली ना अजून?
पाच.
पाच वर्षाची, आता सहाव्या वर्षी ती शाळेत जाईल. तर तो सुदर्शन आता शर्ट वगैरे चेंज करून येतोय, कुर्ता घालून.
बाय बाय याच्यात का?
असा काही विषय आहे. ये बाहेर आहे, बाहेर आहे. आ जाओ,
धर दाखव बाय
दुकानदार असतील ते म्हणतील.
<laughs> आ जाओ. मैं तो बोल रहा था तुमको नहीं आएंगे. आ जाओ बाहेर एक मिनिट.
टी शर्ट
काही नसतं, पिवळा पिवळा घालून जायचा कसा बी. <laughs> अंगावर पिवळा कपडा छान वाटतोय हा. फक्त थोडा फिटिंग करायची गरज आहे. फिटिंग करून देतो मी लगेच तुला. <laughs>
ते काय होते?
तसं किती चांगला वाटायला ना अंगात घातलं की.
अरे नाही, साईज असली ना परफेक्ट तर छान वाटतो. त्याची साईज नाही ना ती बेचाळीस.
आपल्याला असं पण आवडत नाही घालायला.
तेच
आणि ते काय दररोज थोडी घालायची सुदर्शन.
तरी नाही घालत ते.
काय झालं कृष्णा, दाखव की.
वेगळं काहीतरी ट्राय नाही करत.
हे घेणार आहे मग.
हे बघा, खरेदी नाही, खरेदी बी स्वतः करायची, बिल पण स्वतः करायचं.
हे बघा खरेदी, एक दोन तीन चार.
मग आमचा उपयोग काय इथं?
चला करा पटकन बिल सर.
बरं, कस्टमर बाहेरून येत असतं, आतमधून काय करतोय तू?
मी दोन्ही पण आहे.
नाही नाही, असं कसं दोन्ही पण आहे? सोनू, यांचं बिल कर आणि किती पैसे झाले सांग यांना.
हे तिथं बोर्ड.
यांना डिस्काउंट देऊ नको काही.
ते घ्यायला काय बघू दे.
सगळे कपडे भरले त्यांनी, कालपासून चालू आहे त्याचं.
तुला ब्लॅक लयच आवडते ना?
ते अरे अं, जे घेतले का पॅन्ट, एक ग्रे कलरची पॅन्ट घेतलेली आणि दुसरी पण एक त्या- त्याच टाईपमध्ये, पण दुसरा कलर कसा नाही
हा, ग्रे कलर चांगला.
हे आहे मग हे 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 पण पण हे घातल्यानंतर ओम भाऊ म्हणे चांगलं आहे.
हे ना ब्लॅक ना,
हम्म.
ते छान दिसतंय त्याला.
ते पेपर कॉटनचं पण छान दिसतंय.
ते काय पेपर कॉटन एक व्हाईटवाला घेऊन जा ना, ते ठेवलेलं ते दोन घेऊन जा.
अरे हा,
ते छान दिसते एकदम तुला आता ते येणार.
हम्म. तर चला आता पुढचे दोन तीन दिवस तरी मी तुम्हाला व्हिडिओ दिसणार नाही, कारण की हा जातोय तिकडे.
यस.
अं, ठिकाण सांगेन तुम्हाला नंतर तो. तर चला आता मी करतो व्हिडिओचं एंड. बाकी हा व्हिडिओ
तुमच्या दुकानात मोठ्या बॅग नाही आहे का?
हम्म.
झालं. <laughs> घरून थैला आणावं लागतात.
ते इतर अंडरवेअर बनेल ना का रे?
हो
अंडरवेअर बनेल.
चला सगळ्यांना बाय बाय.
आहे.